Welcome back to Priya's recipes. आज आपण बनवणार आहे एकदम तरीदार मिसळ आणि एकदम सोप्या पद्धतीने, जी कोणालाही बनवता येईल. चला तर मग रेसिपी पाहूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला गॅस ऑन करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. त्यावरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मी इथं 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. अशा प्रकारे कट करून ते टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही कितपत मिसळ बनवणार आहात त्या प्रमाणात कांदा टोमॅटो ॲडजस्ट करू शकता. छान असा कांद्याचा कलर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आपण 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो टाकून घेऊयात. त्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडंसं मऊ झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे. मी इथे खोबरं छोटा अर्धे वाटी टाकलेला आहे. खोबऱ्याचा सुद्धा कलर गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असा खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं काढून घेऊयात आणि या सर्वांचं छान असं वाटण करून घ्यायचं आहे एकदम बारीक. पहिल्यांदा थोडंसं वाटण करून बघायचं आहे. व्यवस्थित वाटण झालं तर ठीक आहे, नाहीतर यामध्ये आईस क्यूब टाकायचे आहेत किंवा तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता जर बारीक होत नसेल तर. शक्यतो आईस क्यूबच टाका, यामुळे छान वाटण होतं. तुम्ही बघू शकता किती छान असं मऊ वाटण तयार झालेलं आहे. आता मी तर कुकर घेतलेला आहे. जर तुम्हाला झटपट एकदम मिसळ बनवायची असेल तर शक्यतो कुकरचाच वापर करा. त्यानंतर कुकरमध्ये मी 5 ते 6 चमचे तेल टाकलेलं आहे आणि एक मोठा तुकडा बटर टाकलेला आहे. बटर छान मेल्ट झाल्यानंतर यामध्ये मी जिरी टाकलेली आहे. जिरी छान तडतडल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित वाटणाला मिक्स करून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, थोडासा कलर चेंज होईपर्यंत आणि टोमॅटोचा पूर्ण वास जाईपर्यंत. मसाला व्यवस्थित भाजला तरच मिसळला छान अशी चव येते. तुम्ही बघू शकता वाटणाचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला बेसिक मसाले टाकायचे आहेत. मसाल्यांमध्ये मी मिसळ मसाला टाकलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा मिसळ मसाला वापरू शकता. मी इथे एक मोठा चमचा मिसळ मसाला टाकलेला आहे. त्यानंतर घरगुती काळा तिखट टाकलेला आहे एक मोठा चमचा, पाऊण चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलंय आणि एक मोठा चमचा धने पावडर टाकलेली आहे. तुम्हाला दुसरे कोणते मसाले आवडत असतील तर तुम्ही तेही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मटन मसाला टाकलेला आहे. यामुळे खूप छान टेस्ट येते मिसळला. मटन मसाला टाकायला बिलकुल विसरू नका. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मिसळ मसाला नसेल तर तुम्ही फक्त मटन मसाला सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे एक मोठा चमचा. शक्यतो अद्रक लसूणची पेस्ट पहिल्यांदाच टाकायची, मी विसरल्यामुळे लास्टला टाकत आहे. तरीसुद्धा छान असं तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटत आहे मसाल्यांना.
भरपूर असं तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण छान अशी मोड आलेली उसळ टाकून घेऊयात. उसळला छान असं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम पांढरा शुभ्र असा उसळचा कलर आहे. उसळला व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला कितपत मिसळ हवी आहे त्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. मी इथं 3 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे आणि कुकरचं झाकण लावून छान अशा 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक फ्लेमवरती आपल्याला ह्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये परफेक्ट अशी मिसळ तयार होते. तुम्ही बघू शकता एकदम तरीदार अशी मिसळ तयार आहे. जर वरून तरी नाही आली तर तुम्ही एकदम गरम तेलामध्ये थोडंसं घरगुती काळा तिखट आणि थोडासा मिसळ मसाला टाकून वरून सुद्धा तडका देऊ शकता. त्याने सुद्धा छान अशी तरी येते. त्यानंतर एकदम बारीक कट करून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि व्यवस्थित कोथिंबीरला मिसळमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग मिसळ आता सर्व करून घेऊयात. सगळ्यात अगोदर मी इथं बारीक कट करून घेतलेला कांदा घेतलेला आहे आणि त्यासोबत लिंबू. मिसळसोबत लिंबू हे लागतंच, त्याशिवाय मिसळ खरी चव येत नाही, त्यामुळे लिंबू हे स्किप करू नका. त्यानंतर मस्त असे 2 पाव घेतलेले आहेत आणि सगळ्यात अगोदर आपल्याला उसळ घ्यायची आहे खालची आणि वरून खारा टाकायचा आहे किंवा फरसाणा. काही ठिकाणी ह्याला खारा म्हणतात, काही ठिकाणी फरसाणा, तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यानंतर वरून भरपूर अशी तरी टाकायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी तरी आलेली आहे आणि वरून मस्त असं लिंबू पिळायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मस्त असा ताव मारायचा आहे मिसळवरती. एकदम झणझणीत आणि एकदम झटकेपट होणारी ही मिसळ आहे. सो एकदा नक्की ट्राय करा एकदम सोप्या पद्धतीचे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्रियाज रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली.